सिनेमा बाबू, बाबूमधनं अंकित मोहनचा एक वेगळा अवतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. वा, बाबू नाही, बाबू शेठ म्हणायला पाहिजे.
बाबू नाही, बाबू शेठ.
सो आता बाबू शेठ पण आपल्यात आहेत आणि सिनेमाचा बाबू पण आपल्यात आहे. मयूर सर, स्वागत आहे तुमचं. रुचिरा, स्वागत आहे. खरं तर अतिशय मोठी फिल्म आणि मला वाटतं की अनेक मराठी सिनेमांचं लॉन्च असेल किंवा poster launch, music launch, song launch मी होस्ट केलं, पण इतकं दिमाखदार हे म्हणजे माझ्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. सो माझ्या सगळ्या बांधवांना आता विनंती, एकदा संपलं की तुम्ही थांबणार नाही, पण तुमच्या प्रत्येक माध्यमातून या सिनेमाच्या या लॉन्चला तुम्ही प्रसिद्धी नक्की द्या. सगळ्यात आधी सुरुवात करूया अंकितबद्दल. अंकित, सॉलिड एनर्जेटिक परफॉर्मन्स तुझा तिथूनच बघतोय आम्ही. काय सांगशील बाबूबद्दल आणि या गाण्याबद्दल?
सबसे पहले तो आप सब लोग अपने लिए ताली बजाओ यार.
हाँ हाँ मम्मी.
और एक बार वो तो मेरे सारे भाई लोग फ्लाईओवर में खड़े हैं ना, ए भाई कैसा लगा गाना?
एकदम मस्त.
भड़क ना, अरे हाथ तो उठा दो, बोलो राधे राधे. तो मेरे ख्याल से कैप्टन शुरू हो रहा है, उससे हम शुरुआत करते हैं.
जी जी, मयूर सर से शुरुआत करेंगे.
All due respect to Mayur.
हाँ mummy.
Mayur sir,
Mic चालू आहे, चालू आहे ना?
अच्छा, फिल्म स्टार आयो.
चालू आहे.
Film star.
Agri तडका, आगरी मसाला घेऊन बाबू आमच्यातला सगळ्यांमधला एक हिरो.
अच्छा अच्छा, हां, बर,
एनर्जी बघितली असेल.
प्रचंड.
हा, सो त्यापेक्षाही काहीतरी जास्त आम्ही घेऊन येतोय.
हम्म
मराठी चित्रपटसृष्टीत सगळ्यात पहिल्यांदा, सगळ्यात पहिला आगरी कोळी चित्रपट.
हम्म हम्म वा वा वा. चित्रपटाला आगरी कोळी असा मसाला आहे आणि मुळात ती सगळीच माणसं फार जिंदादिल असतात, मस्तीखोर असतात, एनर्जेटिक असतात. ती सगळी बाबूमध्ये पाहायला मिळणार आहे आम्हाला.
ह्याच्यापेक्षा जास्त आहे.
<laughs> क्या बात आहे. मला तुम्हाला बाबूचं आता आपण सॉन्ग लॉन्च केलं, टायटल सॉन्ग, त्याच्यामध्ये थोडंसं ऐकायला आवडेल. म्हणजे संतोष मुळेकरांचं म्युझिक आहे आणि कांगणेंनी ते लिहिलेलं आहे, मंगेश कांगणेंनी.
हा,
सो त्याबद्दल थोडंसं.
गाण्याबद्दल एक लाईन आम्ही सुचवलेली, मंगेश सर आणि आम्ही डिस्कस करताना की बाबू असताना मायकल नसताना डायलॉग होता.
अच्छा,
बाबूची पहिले एंट्री होती, फिल्म डायलॉग होता, बाबू असताना मायकल नसताना कडक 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 कडक.
वा,
ह्याच्यावर बाबूची एंट्री होती.
बर,
मग ते मला ह्याच्यावर गाणं म्हणजे हुकलाईन आपण करूयात का?
कसं लिहायचं काय
ते म्हटलं सर करा. आणि ते कमाल आहे. आणि जी काही कमाल त्यांनी केली आहे, संतोष सरांनी त्याला हे दिलंय, नकाश अझीज यांनी ते गाणं गायलंय.
यांनी ते गायलंय, आता मी बोलणारच होतो याबद्दल.
हा, सो जेव्हा हे गाणं तुम्ही ओरिजिनल फिल्ममध्ये किंवा कोणत्याही म्युझिकल चॅनलवर ऐकाल ना, तेव्हा अजून कडक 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 मजा येणार.
क्या बात आहे. आणि कडक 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 एनर्जी अंकित तुझी पण आहे. सगळ्यांच्या मनात असा एक प्रश्न पडला आणि आता सगळे फॅन्स पुणेकर पण थांबलेले तिकडे.
ए वो मेरे बंदे,
नहीं, ये आपके वो उधर उधर खड़े हो, वो आपके फैंस खड़े ना. ये एनर्जी लाते कहाँ से आप लोग?
विरासत मिली.
विरासत में मिली है.
नहीं यार, कुछ ना डिफेक्टेड पीस जब ऊपर से बन जाते हैं ना, तो वो मुझे लगता है मेरे जैसे होते हैं.
क्या बात है! अगर आपके जैसा हर पीस बने तो मतलब कमाल है. पण बाबूचा एक्सपिरियन्स?
सबसे पहले तो मी तुमच्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद करतो. तुम्ही मला एक्सेप्ट केलं आणि महाराजवर माझी जितकी फिल्म होती तुम्ही एक्सेप्ट केली आहे, खूप पसंत केली आहे. सगळ्यात पहिले धन्यवाद. आणि ही पण तुमची फिल्म आहे, ही माझी नाही आहे. एक अटेम्प्ट जो मयूर का फेथ था और बाबू सर का एक विजन था कि उन्हें बाबू दिखाना है, उनकी रिअल लाईफ पे है, बट रिअल लाईफ के अंदर भी इतनी ज़्यादा रियलिटी आ गई ना इस फिल्म के अंदर, मतलब which is unbelievable. मैं अगर बाबू की बात करूं,
सर वैसे है, दिखाते नहीं.
अच्छा.
नहीं, मतलब अबे रिअल और रील में फर्क होता है ना. तो जो दिल्ली वाला अंकित था और जो आज महाराष्ट्र वाला अंकित है.